Audio Jungle. Audio Jungle.
मुख्याध्यापकास मारहाण केल्याप्रकरणी आरोपीला 1 वर्षाची शिक्षा. 5 वर्षाअगोदर चिखलीत घडली होती घटना. जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. chikhli येथील तक्षशिला माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 2 विद्यार्थ्यांमध्ये 8 ऑगस्ट 2018ला भांडण झाले होते. ही बाब मुख्याध्यापक सुनील हरिभाऊ वळसे यांच्यापर्यंत पोहोचली असता त्यांनी विद्यार्थ्यांना भांडणे करू नका अशी ताकीद दिली. त्याचाच राग मनात धरून विद्यार्थ्यांचे वडील शेख आहात उर्फ शौकत शेख अहमद शेख हे आपल्यासोबत शेख जहीर, रशीद अहमद, मोहम्मद आवेज बागवान, शेख सकलेन, शेख सलीम, शेख शाकीर, शेख साबीर यांना घेऊन शाळेत पोहोचले व त्यांनी मुख्याध्यापक वळसे यांना वर्गखोलीत इतर विद्यार्थ्यांसमोर शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी मुख्याध्यापक वळसे यांनी chikhli पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर प्रकरणात दोषारोपपत्र बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल करून काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तपासून जिल्हा व सत्र न्यायाधीश SB Dighe यांनी आरोपी शेख आहात उर्फ शेख शौकत शेख अहमद यास 1 वर्षाची शिक्षा व 2000 रुपये दंड ठोठावला आहे. तर इतर 4 आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले, अशी माहिती सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट आशिष केसाळे यांनी दिली आहे.